सात मे खेळाडू दिवस आहे. त्यानंतर रवींद्रनाथ टागोर यांचा जन्मदिवस आहे. भारतीयासाठी यासाठी महत्वाचं की भारतीय जेव्हा भारतीय आहे तर आपला राष्ट्रगीत हे जे कोणी लिहिलं ते कोणी लिहिलं? रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिलं, बरोबर आहे. आठ मे आहे जागतिक रेड क्रॉस दिवस. रेड क्रॉस बद्दल सांगा बरं, तुम्हाला माहित आहे का? रेड क्रॉस, रेड क्रॉस एक एनजीओ आहे, एक संस्था आहे, ते काय काम करते? लोकांना हेल्प करायचं काम करते रेड क्रॉस. त्यानंतर अकरा मे आहे. अकरा मे सांगता येईल कोणाला काही? सायन्स अँड टेक्नॉलॉजी हा शब्द ऐकलेला ना आपण, सायन्स अँड टेक्नॉलॉजी म्हणजे त्याला मराठीत काय म्हणतो आपण? तंत्रज्ञान. करेक्ट आहे. तर अकरा मे आहे जागतिक तंत्रज्ञान दिवस. तंत्रज्ञान मानवाच्या जीवनासाठी काहून उपयोगाचं आहे? तंत्रज्ञान याच्यासाठी आपल्यासाठी महत्वाचं काय राहील याच्यात टेक्नॉलॉजीमध्ये? हा दिवस मनवायचं मागचं कारण काय टेक्नॉलॉजी? जसं की टेक्नॉलॉजीमध्ये सायन्स अँड टेक्नॉलॉजी जेव्हा म्हणतो तसा आपला हा दिवस आहे कोणता? विज्ञान दिवस. हा कधी मनवतो आपण भारतीय लोक? भारतीयाचा विज्ञान दिवस हा कधी असते? कधी? हा करेक्ट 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 आहे. कधी असते? याचा वाढदिवस नसते, पण त्यांनी त्या दिवशी रमन इफेक्टचा शोध लावला. कोणता तारीख आहे म्हणजे याचं भारताचा विज्ञान दिवस कधी असते सांगा, चुकलं चालते. करेक्ट आहे, ते तुम्ही जे बोलले ते बरोबर आहे, फक्त तुम्ही थोडंसं हे करा, कॉन्फिडन्स वाढवून सांगा, सांगता येईल. हे पहा, जसं की हा तंत्रज्ञान जागतिक आहे तसं भारताचा एक विज्ञान दिवस आहे, तो कधी असते? अठ्ठावीस फेब्रुवारी. रमन इफेक्ट, जो रमनचा शोध लावला की इफेक्टचा, यानं शोध लावला. यायले आपल्याला पहिलं रासायनिक याच्यात जे समजा इफेक्ट यानं शोध लावला अठ्ठावीस फेब्रुवारी हा विज्ञान दिवस भारतात मनवतात, मान्य आहे? ठीक आहे, लक्षात आलं? मग कनेक्शन असं लावायचं. भारत कशासाठी महत्वाचं? इथं पहा, इथं आता हे जागतिक लेवलवर होतं, पण नॅशनल लेवलवर काय महत्वाचं होतं आपल्यासाठी? रवींद्रनाथ टागोर. त्यानं काय काम केलं? त्यानं गीतांजली लिहिलं, त्याच्यामुळे आपल्याला नोबेल प्राईज मिळालं आणि त्यानं आपल्या देशाचं राष्ट्रगीत लिहिलेलं आहे, बरोबर आहे ना? त्यानंतर पुढं पहा, आंतरराष्ट्रीय परिचारिका दिवस बारा मे. परिचारिका म्हणजे सांगा बरं, तुम्हाला जे माहिती असेल परिचारिकाबद्दल.
हा, नर्स, आंतरराष्ट्रीय नर्स दिवस. नर्स काय काम करतात? हॉस्पिटल करत आहे का? जे रुग्ण आहेत आपले, म्हणजे जे बिमार लोक आहेत त्यांची देखभाल करायचं काम कोण करतात? नर्स करतात. आणि जर नर्स म्हटल्यानंतर आपण डॉक्टरही म्हणू, तर डॉक्टर दिवस कधी असते? जसं की नर्सचा आपण विषय केला ना की नर्स दिवस या दिवशी असते, कधी असते? बारा मे. परिचारिका दिवस म्हणतो जसं आपण त्याला. पण फक्त नर्स कामाचे आहेत का? नर्स सोबत डॉक्टरही लागतील आपल्याला. तर डॉक्टर दिवस कधी असते सांगा? कारण की डॉक्टर गोळी देतील तेव्हाच नर्स आपल्याला देतील ना, ते लिहून देतील किंवा ते ट्रीटमेंट देतील. तर डॉक्टर डे कधी असते आपला माहित आहे कोणाला?
त्याला डॉक्टर म्हणून
एक जुलै. पहिली डॉक्टर नॅशनल लेवलवर गांगुली कादंबरी कलकत्त्याच्या होत्या या, आणि महाराष्ट्राच्या आनंदीबाई आहेत. ओके, तर पहा एक जुलै काय आपला डॉक्टर दिवस. परिचारिका दिवस कधी आहे?
बारा मे.
बारा मे. त्यानंतर पहा चौदा मे आहे जागतिक स्थलांतर दिवस. चौदा मे लिहून घ्या.
काय चौदा मे.
हा, जागतिक स्थलांतर दिवस कुठेतरी नोट करून घ्या, कारण कसं आहे मग नंतर तुमच्या लक्षात राहणार नाही. आपण नोट करत राहिलो तर लक्षात राहील, मग नंतर सांगायला म्हणजे न सांगताय तुमच्या लक्षात राहील, बरोबर आहे?
चौदा मे काय म्हणजे सर?
स्थलांतर दिवस.
पहिली नर्स
पहिली नर्स नाईटिंगेल ज्याच्या याच्यावर हे दिलेलं आहे तो त्याचा दिवस आपण परिचारिका दिवस म्हणून साजरा करतो. नाईटिंगेल त्याचं नाव आहे, त्या नर्स होत्या.
फ्लोरेन्स द्यायला लागते ना.
हा, त्याचं नाव वेगळं असेल पण नाईटिंगेल म्हणतात ते नर्स. नाव असेल माहित तर सांगा, त्याच्यावर पाहून सांगा तरी चालते. नाव काय होतं त्याचं? चौदा मे समजलं मग स्थलांतर दिवस.
कालन
हा, स्थलांतर म्हणजे मायग्रेशन. मायग्रेशन म्हणजे इकडून तिकडे स्थलांतर करतो ना आपण. त्यानंतर चौदा मे. चौदा मे भारतासाठी किती कधी कशासाठी महत्वाचा आहे? आपण जसं हेच करू दिनविशेष, तर भारतासाठी कधी महत्वाचा आहे? यावेळेस चौदा मे काय झालं? छत्रपती संभाजी महाराज जयंती हे भारतासाठी महत्वाची, महाराष्ट्रासाठी महत्वाची. अजून एक घटना घडली जे करंट अफेअर मध्ये आपण मोजू शकतो. मी आता आपल्या ग्रुपवरही टाकलं होतं. अमरावतीचे व्यक्ती आहेत आपले chief justice of India Bhushan Gavai, याची अपॉइंटमेंट झाली चीफ जस्टिस ऑफ इंडिया म्हणून, म्हणजे सरन्यायाधीश म्हणून अपॉइंटमेंट झाली.
Gavai. चौदा मे.
हा, सरन्यायाधीश म्हणून. तर हे कधी येणार आहे? चौदा मे. ठीक आहे ना, दोन हजार पंचवीस.
तुम्ही तिकडे सरको जरासं.
लक्षात आलं? हे पहा, जेव्हा आपण दिनविशेष शिकतो ना तर दिनविशेष असंच करायचं.
तुम्हाला असा
जेव्हा करंटचा वेगळा टाइम असते आपल्याजवळ, करंट आणि मागचं जे झालं हे करायसाठी वेगळा टाइम असते आपल्याजवळ, दोन्हीची लिंक लावून घ्यायची. जसं की चौदा मे म्हटलं
किती आहे सर हे? सर किती आहे?
बावन्नावे,
बावन्न. पहिले प्रमुख
हा, महाराष्ट्रातले, महाराष्ट्रातले सावले, सावलेची सातवे आहे
महाराष्ट्रातली. भूषण.
भूषण गवई. आणि भूषण गवई अमरावतीचे आहेत, त्याचा जन्म अमरावतीमधला आहे आणि ते रासू गवई याचे पुत्र आहेत. आपल्यासाठी महत्वाचं, रासू गवई अशी व्यक्ती होती की त्याने काय केलं म्हणजे आमदार राहिलेले आहेत ते. चला पहा, चौदा मे झालं. त्यानंतर पंधरा मे काल थोडस सरचं पंधरा मे सरनं काल काय सांगितलं होतं? सरनं काल जीके जेव्हा घेतलं तेव्हा पंधरा मे काय सांगितलं होतं? हा, तर तो दहशतवाद विरोधी दिवस न असता काय तो फॅमिली दिवस आहे आणि दहशतवाद विरोधी दिवस हा एकवीस मे आहे. कसं असतं इथं उभं राहिल्यानंतर
अरे फॅमिली ते सांगितलं आता ना, दुसरं सांगितलं आता ना, एकवीस मे.
कधी कधी काय होते माहितीये का?
होता एकवीस मे.
कधी कधी काय होते, इथं उभं राहिल्यानंतर काही गोष्टी ध्यानात असतात पण त्या सांगल्या जात नाहीत, होऊन जाते असं कधी कधी. ठीक आहे. तर मग पंधरा मे काय आहे? फॅमिली दिवस आहे. आणि एकवीस मे काय आहे?
दहशतवाद दिवस, विरोधी दिवस.
दहशतवाद विरोधी दिवस. हा, तर दहशतवाद विरोधी दिवस भारत मनवते काऊन असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर सांगा. भारत दहशतवाद विरोधी दिवस मनवते पण काऊन, काय कारण, रिझन काय सांगा.
येस.
नाही विरोधी ते तर आपण आपण निर्माण केलं ते बरोबर आहे, पण आपण विरोध मनवतो काऊन, या पाठीमागचं रिझन आहे, मेन कारण आहे. आतापर्यंत तुमच्या लय वेळा वाचण्यात आलं पण तुमच्या लक्षात नाही कनेक्शन कसं जोडून. आपण कनेक्शन जोडणार आहोत, सांगणार आहोत, फक्त तुम्ही कनेक्शन जोडा तोपर्यंत तुम्हाला जमते का सांगा, सांगता येईल? दहशतवाद नक्की म्हणजे हे सांगा, मग लागत तर मग आपण पाहू विरोधी म्हणजे काय. दहशतवाद समजला काय? एक गोष्ट दहशतवाद म्हणजे काय सांगा बरं. दहशत सांगा, दहशत म्हणजे काय? एखादा आपण जेव्हा म्हणतो की बा उसके बहुत दहशत आहे, दहशत आहे म्हणजे नक्की आहे काय?
दादागिरी.
दादागिरी.
दादागिरी, भाईगिरी, बरोबर आहे ना? किंवा दडपण, दडपशाही. बरं, आतापर्यंत शिकवलं याच्यात काही प्रॉब्लेम म्हणजे हे जे सांगू राहिलो याच्यात काही विचारायचं तर पहा, आपण जागतिक दहशतवाद विरोधी दिवस पाहू कधी आहे? एकवीस मे.
एकवीस मे.
तर एकवीस मेच्या दिवशी काय झालं होतं एकोणीसशे ब्याण्णव मध्ये? तुम्हाला सांगता नाही आलं ना, मी सांगून देतो उत्तर. भारताचे यंगेस्ट प्राईम मिनिस्टर कोण आहेत हे सांगा पहिले, मग त्याच्यावरून हे उत्तर येतो.
राजीव गांधी
राजीव गांधी यांची हत्या झाली होती. राजीव गांधी यांची हत्या झाली होती, भारताचे पंतप्रधान होते ना ते, त्यांची हत्या हत्या झाली होती. मग त्यांची हत्या झाल्यामुळं एकवीस मे एकोणीसशे ब्याण्णव मध्ये ते एका रॅलीला संबोधन करत होते पंजाब आपला तमिळनाडूमध्ये.
तामिळनाडू.
तमिळनाडूमध्ये एक लेडीज आली त्याच्याजवळ, त्या लेडीजचं नाव सध्या मला सांगता नाही येऊ राहिलं. त्या लेडीज आली आणि यायला अलर्ट झालं किंवा आपल्यावर हल्ला होणार आहे, आणि जे एनर्जी म्हणजे तिथे ते सिक्युरिटी वगैरे होते तर त्याने सांगितलं होतं की असं असं होणार आहे, बरोबर आहे ना?
पण यायनं काय म्हटलं की मला काही होणार नाही. मग त्या लेडीज आल्या, त्यानं त्याला हार घातला, त्या त्या स्वतः अणुबॉम्ब म्हणून आल्या, मग त्यानं हार घातला आणि त्याचा खात्मा झाला आपल्या पंतप्रधानाचा. मग हा दिवस आपण काय म्हणून राहिलो? दहशतवाद विरोधी दिवस. आपल्या पंतप्रधानाला पहा, आपला पंतप्रधान असून एवढा सर्वोच्च अधिक हे असून सुप्रीम असून त्याला अजून त्या गोष्टीचं हे भेटलं नाही. तीस ते पस्तीस वर्षानंतर त्याला न्याय भेटला, अजूनही त्या लेडीजला फाशी झाली नाही.
बाई मेली का?
नाही, फाशी झालीच नाही ना, आजीवन त्याचं हे चालूच आहे अजून. आता झाली असेल तर काय पण सांगा, जेव्हा आपण जस्टिस म्हणतो, जस्टिस न्याय कधी म्हणतात महत्वाचा, तो लवकर भेटला तर तो न्याय महत्वाचा असतो. पंतप्रधान न्याय भेटला नाही देशात अजून, म्हणजे मी न्यायालयावर बोट नाही ठेवलं, पण विचार करण्यासारखी गोष्ट आहे ना की पंतप्रधान आहेत देशाचे, त्याले जर समजा त्याच्यासोबत त्यांचं हे झालं, त्याले हे न्याय नाही भेटला तर हा विचार करण्यासारखी गोष्ट आहे की नाही?
पंतप्रधानाचं काम आपल्या
म्हणून जेव्हा आपले जुने लोक काय म्हणतात, हॉस्पिटल, कोर्ट आणि पोलीस स्टेशन याच्यापासून दूर राहा, खोटे नव्हते बोलत. चला पहा पुढं, बावीस मे जैविक विविधतेसाठी आंतरराष्ट्रीय दिवस. जैविक विविधता माहित आहे का?
पंधरा मे नंतर डायरेक्ट बावीस मे.
मदत नाही आहे ना कोणता दिवस? जैविक विविधता म्हणजे सांगा अगोदर. बायोडायव्हर्सिटी त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात. बायोडायव्हर्सिटी तुम्हाला लक्षात येईल समजा जे सायन्स वाले आहेत ते. सांगा बायोडायव्हर्सिटी म्हणजे काय, किंवा जैवविविधता आंतरराष्ट्रीय वेगळा याचा दिवस आहे तर म्हणजे काय नक्की? स्पीसीज असतात माहित आहे. एखादे समजा हे आहे, जसं की आता चिता आहे, चिता त्याला एक वेगळी भाषा आहे. चितेचं ते स्वरूप कोणतं आहे? मांजर. हे चितेचं स्वरूप आहे ना, मांजर.
हो.
सेम टायगर, मांजर, त्याच्यात याच्यात मोडते की तो, तर हे जैवविविधता आहे.
टायगर.
म्हणजे जैव जैव विविधता. जसं की आता पहा अन्न साखळी आहे, अन्न साखळीमध्ये आपण भरपूर त्या पाचवीच्या पुस्तकात पाहिलं होतं. तसंच एखादा तो हे असते प्राणी असते, त्याची जैवविविधता अशी हे केलं जाते, एक सारखे पाहतात साखळी असते, त्यानंतर त्याचा वेगवेगळे रूपांतर असते, बरोबर आहे ना? आणि याची मग सायंटिफिक नावं असतात. जसं की आंब्याचं नाव काय आहे? आंब्याचं नाव मँगोचं काय ना, आंब्याचं नाव वेगळं आहे ना काहीतरी, तसंच याचं पॅन्थर वगैरे नाव आहे चित्याचं याचं. हा, अजून वाघाला काय नाव आहे त्या याच्यामध्ये? सायंटिफिक नाव काय वाघाचं माहित आहे का?
सिंह.
लायनचं इंग्लिश मध्ये झालं, सायंटिफिक म्हणजे विज्ञानाचं नाव.
वाघाचं.
हापूस आंबा. हापूस आंबा. चला पुढं पहा, आता बावीस मे झाला आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिवस. तसं आपल्यासाठी एक पाणथळ दिवस आहे सांगा, म्हणजे याच्यासाठी जैवविविधतेच मोडतो तो पाणथळ दिवस आहे याचा, तो कधी असते सांगा? पाणथळ, पाणथळ दिवस, त्याला रामसर दिवस असं म्हणतो आपण. सांगा.
पाणी
चला टाइम चालला आपला.
रामसर दिवस.
रामसर दिवस, रामसर म्हणजे पाणथळ, पाणथळ दिवस म्हणजे पाण्याचं हे जे होतं का नाही त्याच्यासाठी एक दिवस ठरवला गेला.
रामसर म्हणजे सर?
हे जे समजा हे झाली मीटिंग झाली, हे रामसर या ठिकाणी झाली, म्हणून त्याने पाणथळ दिवस आपण काय म्हणतो, रामसर दिवस. तर हा कधी कधी होत असते? लिंक लावून देतो, दोन फेब्रुवारी, बरोबर आहे. याच्याशी कनेक्टेड आहे हा. जैवविविधता आहे, पाण्यातली वेगळी, याच्यातली वेगळी, ठीक आहे.
दोन फेब्रुवारी.
जर समजा तुम्हाला आता आपलं हेच चालू आहे दिनविशेष, दिनविशेष म्हणजे दोन जानेवारी म्हटल्यानंतर तुमच्या काय लक्षात येते? दोन जानेवारी म्हटल्यानंतर तुमच्या काय लक्षात येते याच्यात दिवसामध्ये?
स्थापना.
दोन वर्षात दुसरा दिवस.
कायची स्थापना?
महाराष्ट्र.
महाराष्ट्र पोलीसची स्थापना. अजून
दोन वर्षात दुसरा दिवस.
भारताचा जो आपला हे आहे काय म्हणतात भारतरत्न, याची सुरुवात कधी झाली?
दोन फेब्रुवारी.
एकोणीसशे चौपन्न दोन जानेवारी
दोन जानेवारी एकोणीसशे चौपन्न. पहा कनेक्शन कसे लागतात दिवसाचे, कनेक्शन असेच लागतात, ठीक आहे ना. आता शेवटचं पहा, एकतीस मे, एकतीस मे सांगा, एकतीस मे हा अहिल्याबाई होळकर जयंती.
अहिल्यादेवी. जयंती.
अहिल्याबाई होळकर नाही नाही अहिल्याबाई होळकर त्याच्याविषयी माहिती सांगा पुढच्या काय,
जय हिंद.
ते त्यानं हे केलं ना, मंदिर स्थापन केलं होतं ना.
मध्य प्रदेश मध्य प्रदेशच्या इंदोर मधल्या, आणि त्यांना जे देवस्थान आहेत आपले सोमनाथ, बारा ज्योतिर्लिंग, त्यातले काही देवस्थान रिजनरेट म्हणजे जीर्णोद्धार करण्याचं काम त्यांनी केलं.
सोमनाथ, सोमनाथ बारा ज्योतिर्लिंग. उत्तरपासून दक्षिणपर्यंत भरपूर भरलं ते.
हा तर आपल्यासाठी तर ग्रेट आहे ना. पहा इकडे ऐकून घ्या, जसा ह्या कधी होऊन गेल्या, त्याच्या अगोदर बाराव्या शतकात एक लेडीज होऊन गेली रजिया सुलतान, त्याच्या अगोदर आपण होऊन गेलो म्हणजे ह्या होऊन गेल्या.
अहिल्यादेवी होळकर. कनेक्शन वेगळं लागलं का? कनेक्शन वेगळं लागलं.
पण आपल्या म्हणजे भारतीय याच्यातली हा त्या मुघल शासक आहेत महिला, आणि ह्या आपल्या महिला हे आहेत आपल्या शासिका आहेत, बरोबर आहे ना महिला.
पहिली मुघल शासक आहे ते. आपल्या पहिल्या मोठा शासिका होता.
हा तर ते न्यायदान करत होते.
मग त्या
हे जेव्हा न्यायदान करत होते, तुमच्या याच्याविषयी जर माहिती असेल तर एक माहिती करून घ्या.
मग ते झाशीची राणी तर ते याच्या नंतरचा काळ आहे का तो? झाशीची राणी आधी होते ना.
झाशीची राणीचा काळ अठरा सत्तावन्न, हा अठरा सत्तावन्नच्या याच्यात सतराशे अठ्ठावन्न यायचा बाराशे मधला, आणि त्याच्या जो आहे तो अकराशे चाळीस मध्ये गुलाम जे होतो ना तेव्हाच आहे ते.
सत्तावन्न. यायचा किती अहिल्याबाई होळकर.
नाही त्या कायचं नाव रजिया सुलतान पहिल्या महिला शासिका आहेत ना त्या मुस्लिम,
मुस्लिम.
किंवा तशा महिला शासिका म्हणून म्हणतो ना आपण, अकराशे छत्तीस आहे का नाही काहीतरी, बारा छत्तीस की अकराशे छत्तीस काहीतरी आहे, ठीक आहे ना. तर एकतीस मे काय म्हटलं आपण,
अहिल्याबाई होळकर.
अहिल्याबाई होळकर यांची जयंती. तसंच पुढं काय अजून तुम्हाला ते आपल्याशी संबंधित आहे, सांगा. एकतीस मे एक तुम्ही कॉलेजमध्ये गेल्यानंतर कोणताही समजा हे हे दूर ठेवा असं ऐकलेलं आहे का? तंबाखू पदार्थ एकतीस मे हा दिवस, ठीक आहे.
एकतीस मे.
चला बा, हे झालं आपलं दिवसावर दिनविशेष.
एकतीस डिसेंबर काय एकतीस डिसेंबर.
काय म्हटलं? एकतीस डिसेंबर. एकतीस डिसेंबर हे माहित आहे की बा एकतीस डिसेंबरला हे झालं होतं, इंग्रज भारतातली स्थापना जी आहे की नाही आपण सोळाशे मध्ये म्हणतो, ती सोळाशे मध्ये केली होती. अजून काही? हा म्हणजे अजून काही असेल तर सांगा. त्यानंतर बरं झालं तुम्ही हे हा विषय काढला. एक आपलं राहिलं का याच्यात कोणतं? हा, जागतिक रेड क्रॉस दिवस, आंतरराष्ट्रीय दिवस. चला, एक मे पर्यंत मेचे दिवस बऱ्यापैकी कव्हर केले आपण. जर राहिले असतील तर आपण मी उद्या अजून पाहून येईल. नॅशनल लेवल, महाराष्ट्राची लेवल असं जे पाहू आहे की नाही ते पाहून येईल. ठीक आहे.
सर, सोळा मे काय?
सोळा मे, सोळा मे तर दिलेलं नाही इथं.
नाही का काय?
सोळा मे सुट्टीवर आहे.
विषय कसा आहे पहा, जे आंतरराष्ट्रीय महत्वाचे किंवा भारतातले महत्वाचे आहेत तसे दिवस विचारतात, सगळे डिटेलमध्ये विचारत नाही. जेव्हा जर आपण असं म्हणू की मग आपण एकतीस मे काऊन पाहिलं तर तो तंबाखू विरोधी दिवस होता, प्लस काय होता, अहिल्याबाई होळकर मोठ्या शासिका होऊन झाल्या आपल्या त्यांना भरपूर इतिहासातली प्रश्न येऊ शकतात की अहिल्यानगर हे नाव काऊन ठेवलं असं विचारू शकतात ना, म्हणून आपण ते एवढं डिटेलमध्ये घेतलं, बरोबर आहे ना. जे दिवस दिलेले आहेत ते तर दिलेले आहेत, जे नाही दिलेले आहेत ते मी उद्या पाहून येईल. आणि एक आठवणीनं उद्या पाहून येईल असं म्हटल्यानंतर उद्या मी आल्या आल्या जर मी माझ्या काही दिवस राहिले असतील तर विचारायचं काम तुमचं, ठीक आहे ना.
सोळा मे
थांबायचं मग इथं.
सोळा मे राष्ट्रीय डेंग्यू दिवस.
राष्ट्रीय डेंग्यू दिवस
डेंग्यू दिवस.
आजचाच आहे ना?
मी ज्यातून नोट्स काढले त्यात मी नव्हतं, पण मी तुम्हाला पुढचं वाक्य काय बोललो की मी उद्या पाहून येईल, बरोबर आहे. चला आता पुढे घेऊ आपला टॉपिक. सांगून द्या ना का कोणता दिवस आहे सांगा, मी लिहून देतो नाही इथं. मॅडम कोणता दिवस आहे?
डेंग्यू
डेंग्यू डेंग्यू दिवस.
डेंग्यू दिवस. कोणता जागतिक आहे, नॅशनल आहे, काय सांगा, दाखवा इकडे मोबाईल इकडे. कोणता आहे, नॅशनल आहे की देशाचा आहे की कोणता आहे? नॅशनल तो काय?
राष्ट्रीय दिवस.
राष्ट्रीय
डेंग्यू दिवस.
सोळा मे राष्ट्रीय
डेंग्यू दिवस.
डेंग्यू दिवस. राष्ट्रीय डेंग्यू दिवस.
मच्छर मच्छर.
ठीक आहे. हे पहा, तुमच्याजवळ काही दिवस असतील एकट्या एका एका ह्याच्यात पूर्ण येतील का? आणि मी जेव्हा बोललो की काही दिवस जर बाकी असतील तर मी उद्या पाहून येतो, शंभर टक्के मी पाहून येणार होतो. त्यानंतर तुम्ही जर तुमच्याजवळ मोबाईल आहे ते गुगलमध्ये चेक करा तर चांगली गोष्ट आहे, इथे एकदा आपला कव्हर होऊन जाते, करेक्ट आहे. त्यानंतर आता पुढची एक गोष्ट सांगा. आता हे तर झालं हे, आता आपल्याला चालू करायचं दुसरं टॉपिक. एक टॉपिक घेणार आणि मग थांबून जाऊ आपण, आपला अर्धा तास कंप्लीट होऊन जाते. मग I P L विषयी तुम्हाला काय माहिती आहे सांगा, कारण की I P L चे करंट offer
I P L सुरुवात दोन हजार
करेक्ट.
आता सतरा तारीखला चालू होईल.
हा, I P L सतरा तारखेला चालू होईल. पण त्यातली काही विक्रम घडले गेले I P L मध्ये, त्या I P L चे विक्रम आपल्याला पाहायचे. जसं की सांगा, दोन हजार आठ मध्ये सुरुवात झाली I P L ची. हे जे I P L आहे, किती I P L आहे सांगा?
सतरावा, सतरावा की पंधरावा?
अठरावा आहे की सतरावा आहे?
अठरावा आहे, अठरावा.
अठरावा, करेक्ट आहे. त्याच्यात एक रेकॉर्ड घडलं, ते रेकॉर्ड काय घडलं सांगा. खतरनाक रेकॉर्ड आहे
संन्यास घेतला.
ते भारताच्या नावावर आहे आणि हे आपल्यासाठी महत्वाचं विचारू शकतात.
रायनानं संन्यास
सांगा. हा हा, करेक्ट करेक्ट करेक्ट.
राय रायनानं संन्यास घेतला. रायनानं संन्यास घेतला.
त्याने तर घेतला होता, ते सोडून द्या, पण एक रेकॉर्ड घडला. रेकॉर्ड काय आहे? तो नावाचा व्यक्ती आहे, तो नाव काय?
रामेश्वर.
वैभव, वैभव सूर्यवंशी नावाचा व्यक्ती आहे. ऐकलं?
नाव आहे.
सांगा त्याच्यावर डिटेल.
पस्तीस बॉलात
हा, पस्तीस बॉलात काय केलं? पस्तीस बॉलात शंभर रन केले.
शंभर.
तर हा दुसरा व्यक्ती आहे हे करणारा.
पहिला क्रिस गेल आहे, क्रिस गेल.
पहिला व्यक्ती कोण आहे? गेल. गेल. क्रिस गेल ना?
सहासष्ट
किती
चौतीस बॉलात,
सहा सहासष्ट बॉल एकशे पंच्याहत्तर धावा.
त्यानं पस्तीस बॉलात आणि यानं किती?
चौतीस बॉलात शंभर रन काढलेले आहेत त्यांना.
हा, यानं तीस बॉलात काढत आहे ना.
पस्तीस
सूर्यवंशी ना, सूर्यवंशी किती?
पस्तीस
म्हटलं गेला.
चौतीस क्रिस गेल.
I P L.
सहासष्ट सहासष्ट बॉल एकशे पंच्याहत्तर धावा असं काहीतरी आहे ना.
हा, ते असेल म्हणा,
हायेस्ट आहे.
असेल नाही, असेल म्हटलं मी.
हायेस्ट असेल नाही, हायेस्ट म्हटलं ते.
जो मेरे पास कंफर्म नहीं है, मैं है कैसा बोलूंगा? अब मैं उसको अगर है बोलूंगा तो तुम बोलेंगे सर तुमने गलत पढ़ा दिया. जब तक मैं कंफर्म नहीं तब तक मैं इन्फॉर्मेशन दूंगा, बरोबर आहे ना? लिहून घेतलं तुझ्या कुठं लिहिलं काय माहित, पण मी ना सूर्यवंशीचं पूर्ण डिटेल काढले होते. पुढचा आहे खेळाडू, त्याचं राज्य कोणतं आहे? बिहार. झारखंडचे कोण आहेत आपले? एम एस आला.
M S Dhoni.
M S Dhoni.
चला मग ठीक आहे, हे इथपर्यंत झालं.
चार
आता आपण अजून काही गोष्टी पाहू ज्या करंट मध्ये आहे. बाकीचं थोडंफार जीके नईम सर घेतील तुमचा.
बलुचिस्तान झाला का मग वेगळं? बलुचिस्तान वेगळं झालं का?
बलुचिस्तान सांगा ना बाबा.
बलुचिस्तान झालं का वेगळं?
नाही, बलुचिस्तानचं तर नाही माहित, पण पहा काही गोष्टी महत्वाच्या पहिल्या पहिल्या झाल्या त्या तुमच्याजवळ नसतील त्या लिहून घ्या. जसं की पहिले ए आय कुठं हे झालं महाराष्ट्रात नाही, सिंधुदुर्ग.
सिंधुदुर्ग.
त्यानंतर
अरे उदाहरण.
I P एलचे दुसरे.
current आहे ना झालं ना.
हे पहा,
हो सर, त्याचं उद्घाटन कोणी केलं?
उद्घाटन तर नाही दिलेलं याच्यात.
राणे आहेत ना, राणे.
गाणे आहेत का
जाण्यात वाटते.
अजून? पहा, हे जे आयपीएलचं म्हटलं तुम्हाला टी ट्वेंटी मध्ये हे लिहून घेतलं होतं मी ना, आता इथं आलं. पस्तीस चेंडू मध्ये शंभर धावा. आणि याच्यात याचा काय रेकॉर्ड आहे? याचा पस्तीस बॉल मध्ये आहे. आणि क्रिस गेलचा?
चौतीस बॉल मध्ये.
हा, तर क्रिस गेल पहिला व्यक्ती आहे आणि हा पहिला भारतीय आहे, हे लिहून घ्या कुठेतरी. आपल्याला बाकीचं नाही विचारतील, पण पहिला भारतीय कोण आहे रन काढणार हे विचारतील ना, ते कुठेतरी लिहून घ्या.
वैभव सूर्यवंशी.
वैभव सूर्यवंशी.
इंटरनॅशनल मध्ये पस्तीस बॉल मध्ये रोहित शर्मा मारला शतक, एकशे एक मारला, एकशे एक.
तर अठ्ठावीस एप्रिल हे झालं होतं. आणि हा कोणत्या याचा खेळाडू आहे हे सांगा.
काय वैभव सूर्यवंशीचं काय?
सूर्यवंशीनं पहिला शतक मारलं त्यानं, भारतीय आहे पहिला, कमी बॉलात शतक मारणारा पहिला भारतीय.
बोला.
हा, चौदा कमी वयाचा.
तो दोन वर्षापासून ते सांगू राहिले चौदा चौदा वर्षाचा, दोन वर्षापासून ते सांगू राहिले.
हा,
चौदा वर्ष आहे ना, सोळा आहे.
नाही, पहिले ते रेकॉर्ड पहिले ते रेकॉर्ड धरतात लहानपणी.
थोडा लहान आहे.
लहान आहे मान्य, पण तो मागच्या वेळी खेळला होता तो. आताही म्हणा चौदा आहे, अजून म्हणते चौदा सांगू राहिले.
लोक डेंजर आहे. जर ते असं वाटत असेल त्याचं ऑब्जेक्शन जर घ्यायचं असेल, चौदा वर्ष बत्तीस दिवस काहीतरी आहे त्याचं, बरोबर आहे. लोक डेंजर आहे. जेव्हा जर समजा त्याचा रेकॉर्ड किंवा त्याचं हे करायचं असेल तर काय करतात, जन्मतारीखच पाहतात पाहतात.
त्या वयाने असेल तर
हम्म. तर पहा, याचं मी ना वय लिहिलं होतं किती, चौदा वर्ष बत्तीस, सॉरी चौदा वर्ष बत्तीस दिवस. ठीक आहे. एप्रिल दोन हजार पंच पहिल्या पहिल्या घटना. तर ए आय कुठं स्थापन झालं म्हटलं आपण? सिंधुदुर्गमध्ये. त्यानंतर पहा, राज्यातील आपत्ती आपत्ती व्यवस्थापन, आपत्ती व्यवस्थापन बद्दल सांगा बरं, काय माहिती आहे तुम्हाला?
एनडीआरएफ.
हा, एनडीआरएफ आपत्ती व्यवस्थापनाचं एक हे कुठलं, तर ते कुठं खुललं माहित आहे?
आपत्ती काय?
आपत्ती व्यवस्थापनाचं एक कार्यालय खुललं किंवा महत्वाचं हे खुललं, ते कुठं खुललं?
पुणे, नागपूर, नागपूर आहे.
नागपूरमध्ये. नागपूर.
हो, नॅशनल डिझास्टर.
हा, डिझास्टर.
हो,
आणि हे पहा, जसं की आता आपण काय पाहिलं चीफ जस्टिस ऑफ इंडिया, तसंच एक लोक अदालत नावाची गोष्ट असते.
नॅशनल डिझास्टर डेव्हलपमेंट.
लोक अदालत माहित आहे? तिथे लोक अदालत काय असते माहित आहे का?
तो आहे ना तो आपला अजय कुमार.
तर लोक अदालत अशी गोष्ट असते की जिथं तुम्हाला समजा याच्यात नाही जायचं काम पडत, कशात न्याय याच्यात नाही, न्याय याच्यात जायचं काम नाही पडत. काहीतरी ते लोक तिथं बसून, एक जज बसून आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात आपापसात, म्हणजे तुमचा पैसा आणि वेळ वाचते. ठीक आहे. तर हे जे खुललं ते कुठं खुललं? केरळमध्ये. केरळ हे भारतातील पहिले स्थायी लोक अदालत करणारे पहिले राज्य बनले. लिहून घ्या कुठे, हे विचारू शकतात, कारण की आपण पोलीस डिपार्टमेंट, पोलीस डिपार्टमेंट कशाचे कोणाचं काम करते? न्यायदानाचं. न्यायदान कोण करते? जस्टिस लोक.
कर्नाटक.
केरळ, केरळ, केरळ. आणि अजून केरळचं एक महत्वाचं रेकॉर्ड बनलं. काय बनलं? भारतातील डिजिटल साक्षरता पहिलं राज्य कोणतं बनलं?
पहिलं.
केरळ बनलं. लिहून घ्या कुठं तरी,
काय साक्षरता?
डिजिटल साक्षरता.
आणि त्यानंतर आता पहा, तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त माहिती असेल याच्यातलं, कारण शेतीचं आपल्या घरी शेतीच नाही तर आपल्याला जास्त माहिती आहे. तर शेतीचं ए आय पद्धतीनं खरीप पीक, खरीप म्हणजे सांगा बरं, खरीप पीक,
सोयाबीन,
तर हे खरीप पिकाचं जे व्यवस्थापन आहे किंवा त्याचं जे संगोपन आहे हे ए आय पद्धतीने करणारं महाराष्ट्र पहिलं राज्य होणार आहे. ऐकून घ्या, हे लिहून घ्या. खरीप म्हणतात, समजते ना खरीप?
कापूस, सोयाबीन, कापूस, सोयाबीन, खरबी.
हा, जे जे काही खरीप पद्धतीनं पीक घेतलं जाईल या पद्धतीनं ए आय जे ए आय पासून हे हे करणार, म्हणजे त्याचे संगोपन करणारा महाराष्ट्र हे पहिलं राज्य बनणार आहे. हे पहा, पहिले पहिले राज्य विचारतात ते महत्वाचे आहे. आपण केरळचे काही राज्य सांगितले, महाराष्ट्र सिंधुदुर्ग हे सांगितलं, अजून काही महत्वाचं आहे हे सांगितलं, हे थोडंसं लक्षात घ्या. ठीक आहे, आजच्या पुरतं थांबू. जय हिंद, वंदे मातरम.
नाही करायचं.